विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ सत्येंद्रनाथ बोस यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता 1894 ते इसवी सन 1974. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. सत्येंद्रनाथ बोस थोर, प्रज्ञावंत भौतिकी विभोर, प्रतिपादिले कणांचे सार, नाव जगी जाहले, नसता परिस्थिती अनुकूल, जाणी अभ्यासाचे मोल, करी विचार सखोल, बुद्धीच्या जोरावरी, गणितात मती आहे, शिक्षकांनाही उमजले, खुश होऊन मार्क दिले, 100वरी अधिक 5, einstein सिद्धांताला संशोधने दुजारीला, सिद्धांत मान्यता पावला, श्रेय त्याचे मिळाले, ते कणांचे आचरण नियमित करी बोस वचन, संख्याशास्त्रीय विवेचन सहज शक्य जाहले, या कणांचे नामकरण केले शास्त्रज्ञ boson, बोस आणि einstein सिद्धांत मान्यता पावला.
श्रोते हो, boson या कणाचे नामकरण ज्यांच्या नावावरून झाले आहे ते हे शास्त्रज्ञ सत्येंद्रनाथ बोस. किंबहुना ज्या शास्त्रज्ञाचे नाव द्रव्यातील मूलभूत कणाला दिले गेले आहे असे सत्येंद्रनाथ बोस हे एकमेव भारतीय शास्त्रज्ञ आहेत. सत्येंद्रनाथ बोस यांनी केलेल्या संशोधनाची दखल प्रसिद्ध शास्त्रज्ञ einstein यांनी घेतली. त्यांनी सत्येंद्रनाथ बोस यांचा शोधनिबंध प्रसिद्ध करण्यासाठी मदत तर केलीच, त्याचबरोबर त्यांनी केलेल्या संशोधनाचा आधार घेऊन अनेक शोधनिबंधही प्रसिद्ध केले. सत्येंद्रनाथ बोस यांचे वडील भारतीय रेल्वेमध्ये वित्त अधिकारी होते. त्यांचे शिक्षण कोलकाता येथील हिंदू स्कूलमध्ये झाले. त्यानंतर त्यांनी प्रेसिडेन्सी कॉलेजमधून BSc आणि MSc पदवी मिळवली. गणित या विषयात पहिला येण्याचा बहुमान त्यांना प्राप्त झाला. त्यानंतर भारतीय प्रशासन सेवेमध्ये ते अधिकारी होऊ शकले असते. मात्र त्या काळी या सेवेत भारतीयांना प्रवेश नसल्यामुळे त्यांना महाविद्यालयात नोकरी करणे क्रमप्राप्त झाले. मात्र ही घटना विज्ञान संशोधनाच्या बाबतीत सुदैवी ठरली. महाविद्यालयात नोकरी करीत असतानाच त्यांनी einstein यांनी प्रसिद्ध केलेल्या शोधनिबंधांचा अभ्यास केला. अभ्यास करत असताना त्यांना मॅक्स प्लँक या शास्त्रज्ञाने केलेल्या संशोधनामधील त्रुटी ध्यानात आली. ती त्रुटी दूर करण्यासाठी त्यांनी शोधनिबंध लिहून तो einstein यांना पाठवला. तो वाचल्यानंतर त्या संशोधनाचे महत्त्व einstein यांच्या ध्यानात आले. त्यांनी स्वतः त्या शोधनिबंधाचे जर्मन भाषेत भाषांतर करून तो शोधनिबंध जर्मन शोधनियतकालिकामध्ये प्रसिद्ध केला. हा निबंध प्रसिद्ध झाल्यामुळे त्यांना शिष्यवृत्ती मिळाली. या शिष्यवृत्तीच्या आधारे त्यांना युरोपमध्ये संशोधन करण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी einstein बोस स्टॅटिस्टिक्सची निर्मिती केली. या शोधामध्ये दिलेले नियम पाळणाऱ्या कणांना प्रसिद्ध शास्त्रज्ञ डिरॅक यांनी boson असे नाव दिले. सत्येंद्रनाथ बोस यांना नंतरच्या काळात अनेक मानसन्मान प्राप्त झाले. शांतिनिकेतन येथील विश्वभारती विद्यापीठाचे कुलगुरू म्हणूनही त्यांनी काम पाहिले. भौतिकशास्त्रामध्ये boson या कणांवर आधारित संशोधनाला अद्यापही अनन्यसाधारण महत्त्व आहे. बोस यांना त्यांनी केलेल्या संशोधन कार्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळाले नाही, मात्र त्यांनी सुचवलेल्या गुणधर्माचा आधार घेऊन केलेल्या संशोधनाबद्दल मात्र अनेक शास्त्रज्ञांना नोबेल पारितोषिके मिळाली. सत्येंद्रनाथ बोस यांची महानता यामध्ये सामावलेली आहे.
श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं शास्त्रज्ञ सत्येंद्रनाथ बोस यांच्याविषयी. ओवी गायन व माहिती सादरीकरण केलं होतं डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.